तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असं म्हणणारे स्वातंत्र्यलढ्यातले अग्रणी नेते नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज एकशे एकोणतीसावी जयंती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन केलंय नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते त्यांचं अदम्य साहस संकल्प आणि देशासाठी त्यांचं अद्वितीय योगदान यांचे या निमित्तानं आपण स्मरण करतो त्यांनी निर्भीड नेतृत्व आणि देशभक्तीचा आदर्श निर्माण केला त्यांचे आदर्श आजच्या पिढ्यांना देखील एक बळकड भारत बनवण्यासाठी प्रेरणा देतील असं म्हणत पंतप्रधानांनी एक व्हिडिओ सामायिक केला आहे सुभाष बाबू एक विजनरी थे साहस तो उनके स्वभाव में रचा बसा था। इतना ही नहीं वे बहुत कुशल प्रशासक थे महज सत्ताईस साल की उम्र में वो कोलकाता कॉरपोरेशन एग्जीक्यूटिव ऑफिसर बने और उसके बाद उन्होंने मेयर की जिम्मेदारी भी संभाली एक प्रशासक के रूप में भी उन्होंने कई बड़े काम किए बच्चों के लिए स्कूल गरीब बच्चों के लिए दूध का इंतजाम और स्वच्छता से जुड़े उनके प्रयासों को आज भी याद किया जाता है अपने संकल्पों को सिद्धि तक ले जाने की उनकी क्षमता अद्वितीय अपने साथ भगवत गीता रखते उनसे प्रेरणा पाते अगर वो किसी काम के लिए एक बार आश्वस्त हो जाते हैं तो उसे पूरा करने के लिए किसी भी सीमा तक प्रयास मैं नेताजी सुभाष चंद्र बोस को नमन करता हूँ देश भर के युवाओं से मेरा आग्रह है कि वे उनके बारे में अधिक से अधिक पढ़ें और उनके जीवन से निरंतर प्रेरणा लें। राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून त्यांना अभिवादन केलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील नेताजींना अभिवादन केलं आहे आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित करणाऱ्या नेत्याला अभिवादन करतोय असं म्हणत अमित शहा यांनी युवा वर्गाला नेताजींचं जीवन आणि शौर्य यांच्याविषयी वाचन करून राष्ट्रनिर्मितीसाठी प्रेरणा घेण्याचं आवाहन केलं आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या एकशे एकोणतीसाव्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक मंत्रालयाकडून पराक्रम दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान अंदमान आणि निकोबार बेटांमधील श्री विजयपूरम इथं पराक्रम दिवस दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात आला आहे भारताच्या लढ्यातील नेताजींचं अतुलनीय योगदान धैर्य बलिदान आणि देशभक्तीच्या चिरस्थायी वारशाचा सन्मान करण्याच्या उद्देशानं देशभरात इतर प्रतिष्ठित तेरा ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला जातो मुख्य कार्यक्रम आज श्री विजयपूरम इथं नेताजी स्टेडियममध्ये होईल तिथं अंदमान आणि निकोबार बेटांचे नायब राज्यपाल ॲडमिरल डी के जोशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील ड्रोन शो प्रसिद्ध कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि शालेय विद्यार्थ्यांचे कार्यक्रम या माध्यमातून नेताजींना अभिवादन केलं जाईल